चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत थ्री बी एच के असं एक प्रशस्त घर या घराची साईज आहे नऊशे तीस स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये थ्री बी एच के घर आणि या घराची फायनल किंमत आहे एकोणपन्नास लाख रुपयामध्ये बघू शकता या घरामध्ये हॉलमध्ये पिऊ पी बेडरूममध्ये पिऊ पी वरच्या दोन बेडरूममध्ये पिऊ पी एक मास्टर बेडरूम खाली आणि वरती पण एक मास्टर बेडरूम असं दोन मास्टर बेडरूम असलेलं थ्री बी एच के घर एकोणपन्नास लाख रुपयामध्ये परिसर मध्ये विक्री आहे या घराची प्लॉट साईज नऊशे तीस स्क्वेअर फूट असून या घराची दिशा पश्चिममुखी आहे आणि या घराचं लोकेशन आहे तपवन परिसर अमरावती बघू शकता या घरामध्ये वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहे त्याला स्टील फ्रेम आणि यामध्ये ग्लास बसवलेला आहे आणि प्रत्येक हॉलमध्ये पिऊ पी आणि प्रत्येक बेडरूममध्ये पिऊ पी आणि किचनमध्ये किचन ट्रॉल्या असं प्रशस्त थ्री बी एच के घर फक्त आणि फक्त एकोणपन्नास लाख रुपयेमध्ये तपन परिसरामध्ये विक्री आहे ज्यांना कोणाला हे घर आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ नऊशे पन्नास धन्यवाद